मित्रांनो, थंड हवा सुटलेली आहे. थोडासा पाऊस आलेला मागाशी, आला म्हणजे येऊन गेला, असं जास्त काय पाऊस नाही आला. दुपारनं 3:30-4 वाजता आला. 4 वाजता पाऊस आला थोडासा. झोपून उठले होते मी. अशा प्रकारे पाऊस आला. आणि आपली बघा लिंबोणी आणून ठेवलेली आहे, दिसली का रेतीजवळ. आता ती लावायची आपल्याला सावकाश सावकाश, जसं वेळ भेटेल तशी लावूया आपण. आता मी घेतलेत गवारीच्या शेंगा, निसून ठेवते म्हटलं बसल्या बसल्या. कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई यांना सारखं बोलवावं लागतं. ह्या शेजारी तिकडं मागे आपल्या घराच्या मागं मका पेरलेली आहे. एक जातो पुढारी, टॉक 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 करतो, असा चोच मारतो. टॉक टॉक केलं गेलं की सगळे मागे पळत येतात. एकता किती आहे बघा त्यांची. माणसांमध्ये पण एवढी एकता नाही आहे एवढी प्राण्यांमध्ये एकता आहे. तर अशा प्रकारे आज आपण मी बसल्या बसल्या थोडीशी म्हटलं शेंगा निवडावा गवारीच्या. ए बाई इकडे ये, इकडे ये, एकदम शांत. मी तुला फार घाबरते बाबा, फार घाबरते त्याला. पाऊस आला म्हणून मी त्याला बांधला, काय त्याने गोंगाट भरला अख्खा बांधून ठेवल्यावर त्याला मी भरपूर गोंगाट. एकदम शांत, एकदम शांत. टोपी घालून याने तुला फटकन देईन डोक्याशी, सनकन देईन का नाही ओढून. एकदम शांत, अजिबात. ते बघा कसं घुसतोय बंडू खाली. बंडू व्हिडिओ चालू आहे. तुला अजिबात नाही दाखवत मी. तुला कशाला दाखवू मी? शहाण्या बाळाला दाखवून काय मला वेड लागले का? आपल्या शेटला कशाला दाखवू ना आम्ही? शेटला दाखवायचंच नाही. आपले शेट आहेत ते, त्यांना अजिबात नाही दाखवायचं. अशा प्रकारे पाऊस झालेला आहे. आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोही खाली. <laughs> सॉरी, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोही कडे वरती खाली मेद बरे. काय असं आठवत नाही आता, विसरले. कोणाच्या लक्षात आहे ही कविता? आणि गाय पाहते ना मी, गायला पाहिलं की मला लगेच एक कविता आठवते. चल ग सई कुठे ग बाई गाईच्या गोट्यात, काय टुकटुक बघते वासरू तिथं ग बाई, असंच काहीतरी कवितेचे बोल आहेत. कधीतरी ह्या कविता पण मी पाहते. हे सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होत्यात. अक्षरशः डोळ्यापुढे बालपण येतं. ते बेंचवर बसलेलो आणि खिडकीच्या जवळच माझा बेंच असणार. आठवतात आठवणी त्या, खूप मज्जा. शाळेशिवाय काहीच नाही, कुठलाच वय भारी नाही आहे. शाळा आणि बालपण हेच वय एवढं चांगलं.
मी आता इकडे लांब बसते, ब्रुनो पण येतो इकडे. शाळा आणि हे शाळाचंच वय चांगलं, खेळून खायचं, काही टेन्शन नसतं. काय टेन्शन आहे का हो? भाजी काय करायची म्हणून टेन्शन आहे <laughs> का कुठला हप्ता भरायचा म्हणून टेन्शन आहे? काही नाही. तेच दिवस भारी असतात. शाळेचे दिवस फार मस्त असतात. आज काय नाही केलं आम्ही. कालचं माझी जरा तब्येत डाऊन आहे, जायचं होतं मला गवताला, पण हे ना अक्षरशः सूर्यदेवानी आज आपल्याला दर्शन दिलेलं नाही बिलकुल. अशा प्रकारे आजचा दिवस आहे मित्रांनो. ब्रुनो अजिबात मस्ती करू नको, घरात पाणी जातं म्हणून तो पडदा मी लावलेला आहे. बघ काय सांगावं ह्या पावसाची कमाल. आ सकाळी थंडाळा, दुपारी गरमाळाच म्हणावं लागेल <laughs> आणि संध्याकाळी पावसाळा. काय बोलायचे वातावरण, असं प्रकारे वातावरण आहे. थोडंसं ऊन पडायला पाहिजे, थोडंसं ऊन पडलं की वापसा होईल, पेरणी होईल, मग आपला काय म्हणतात ना शेतकरी बळीराजा सुखावेल. असा पण बळीराजा सुखावलाय. आपल्याला जर पाऊस चांगला असला ना मित्रांनो, पाण्याची कमीच नाही आहे. कारण का बापरे, गेल्या वर्षी बिलकुल पाऊस नाही पडला. ब्रुनो तो असा मध्ये नको ना येऊ माझ्या सोन्या, बघा हो असा ब्रुनो कसा मध्ये येतो बघा. बाजूला हो, बाजूला हो, बाजूला हो, चल बाजूला हो, बाजूला हो. गेल्या वर्षी जरा पण पावसाळा नाहीये, चुकून चुकूनच पाऊस पडलेला. ज्वार उडद पहिलं पीक तर सगळं वायाच गेलं. तर तुम्हाला सांगते, तर तेवढ्या हे तरी पण आपलं पूर्ण उन्हाळ्यामध्ये आपल्या बोरनी आपली साथ सोडली नाही. घे तुला हे खायचंय का, हे खायचंय का, घे इकडे घे, खायची तुला शेंग, खा. आता तू शेंगाच खा. पहिले फार शेंगा बिंगा खायचा, आता असा ब्रुनो करतो. पहिले चांगला असा क्रुम क्रुम शेंगा खायचा. नवीन हे छोटा होता इथं आणला तेव्हा ना अशी शेंगाची 2-4 झाडं होती, त्याला माहिती झालं ही शेंगाची झाडे, उड्या मारून मारून आम्ही त्या ब्रुनो शेटसाठी सगळे शेंगा ठेवलेल्या. शेंगा खायचा, भेंडी खायचा, <coughs> मेथीची भाजी <coughs> अशा खायचा, काकडी भरपूर खायचा, कलिंगड. आता तोंड लावत नाही, नको म्हणतो. काय रे, काय पाहिजे तुला? आ शांतच बसत नाहीये. एवढा गडगुड आबा असं ढगांचे विजांचा कडकडत असेल ना की आपला ब्रुनो शांत बसतो, घाबरतो ब्रुनो. पाऊस झाला, मला आनंद वाटला. म्हटलं सगळ्यात आधी आनंद व्यक्त आपल्या सबस्क्राईब फॅमिलीशी करावा. मला ना आज खरं सांगू का, मी आज हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणाल तर मला आज माझं मन लागत नाहीये. काय माहिती काय असं मला अचानक असं माझे डोळे पण भरून येत आहेत आणि आज मला जरा उदासच वाटतंय. पण एवढा मौसम चांगला आहे, एवढं छान वातावरण आहे, AC पण फैलवले बघा ना, असं थंड छान वारा असं झोंबतोय अंगाला, मस्त वाटतंय. आणि आताच गरम गरम चहाही झाला.
पण आज माझा दिवसभर मूडच नाही आहे माझा. मला कोणाशी बोलावं वाटत नाही आहे आणि मला काय काम करावं असं वाटत नाही आहे, मला जेवावं असं वाटत नाही आहे. पण म्हटलं परत विचार आला माझ्या अचानक, अरे आपण काय एकटे आहोत का? एवढी मोठी माझी सबस्क्राईब फॅमिली, सुरुवातच माझी एवढ्या मोठ्या फॅमिलीपासनं, तर मी एकटी कशी असणार? तर म्हटलं चला आपण एक छोटासा व्हिडिओ बनवूया. तुम्ही पण जरा माझ्यासाठी प्रार्थना करा, आजचा दिवस चांगला गेलाच समजा, पण असा उदास होऊ नये असं. काय माहिती आहे, काहीच काम नाही आज तर ना. पाऊस असला ना काडीचं काम शेतामध्ये नसतं, काडीचं काम नसतं. उन्हाळ्यापेक्षा छान असतं, फक्त मस्त गरम गरम खायचं, बसायचं. ते काय आता आपण ह्या काय असतं मला असतं चला, कारण की काल मला ते भारी पडलं, मला पण सगळे ओरडतात. आत्ता पण मी ते आमचे एक जाऊबाई आल्या होत्या चुलत, त्यांचे मिस्टर मलाच लागले बडबड करायला, तू तुझे तुझे म्हणे फार कमाल आहे, आम्ही सगळे एवढे नाव घेतो तुझं, की खरंच मी कधीच पाहिले नाही. मी शेती, तुम्हाला असं वाटत असेल ना की मी माझा जीवन प्रवास सांगावा तर मी नक्की सांगेल, कमेंटद्वारे मला कळवा. मी अशी शेती म्हणजे माझ्या पाहण्यातच नव्हती. आम्ही जेव्हा इकडे यायचो ना, माझ्या मावशीचं गाव आहे हे माझं सासर, आम्ही इकडे यायचो तेव्हा ना उन्हाळ्यामध्ये सुट्टीला किती येणार हो, 2-3 म्हणजे एक दोन वेळाच आलो असून जेव्हा कळते तेव्हापासनं. आईने काय मला असं आणलं असेल तेव्हा काय माहीत नव्हतं. उन्हाळ्यात काय शेती असणार आहे. त्याच्यानंतर जेव्हा माझं लग्न झालं आम्ही इकडे आलो. आणि तुम्ही पहा अजून पण सर्च करा, कल्याण ठाणा ह्या साईडला, भिवंडी साईडला तिकडे. आम्ही तर मेन सिटीमध्ये राहतो, एकदम मेन सिटीमध्ये. बाकीचं कुठंच आम्हाला माहीत नाही. आम्हाला फक्त शाळा माहिती आहे आणि आमच्या बाप्पांचं सायकलचं दुकान होतं ते माहिती आहे, बाकी काय आम्हाला दुसरं माहितीच नाही आहे. पण हे शेती बघितलीच नाही आहे. तर हे न पाहणाऱ्या वस्तू आज आपण करतोय. एखाद्याला असं जे इथले प्रॉपर आहेत त्यांना काय शुभ अशुभ नसेल, कारण काय ते ह्या गावाच्या बाहेर गेलेच नाही आहे असं म्हणून. आणि आपण कसं बाहेर म्हणजे आपल्याला सगळं जग माहिती आहे, वेगवेगळं सगळ्यांचं कल्चर माहिती आहे, आपल्या शेजारी पाजारी वेगवेगळे समाजाचे लोक राहतात, वेगवेगळ्या प्रांतातले लोक राहतात, बरंच काही संस्कृती आपल्याला माहीत असल्यामुळं आपण इकडे कधी आलोच नाही, काही केलंच नाही आणि ते आपल्याला करण्यात येतं आहे. म्हणूनसाठी मी माझ्या तोंडाने सांगत नाही. <laughs> बरेच लोक सांगतात असं की बाबा तू एवढं मोबाईल पडला, मोबाईल हवेने हे झाला होता. बरेच लोक असं सांगतात, म्हणजे जे आहेत चांगले लोक आहेत, आपल्याला आपल्यावर जीवापासून प्रेम करणारी व्यक्तीसुद्धा आहे तिथे, नाही असं नाही आहे. ते मग मला म्हणायला ते त्या तुला काय, तू एवढी अचानक कशाला गेलीस करायला, नाही कधी केलेलं, आम्हाला सगळं माहिती आहे, अचानक नको करत जाऊ, थोडं थोडं करायचं. पण मग आपल्याला हा बसूशी वाटत नाही. असं मी कामाला लागले ना मला बसूशी वाटत नाही. आणि मजुरांसारखं तर आपल्याला होतच नाही. मला असं वाटतं पटापट पटापट करावं आणि साईडला व्हावं, मग आपण बसलं तर आपल्याला कोण उठ म्हणणार नाही.
पण तसं नाही ना, हे कसं ठेप्याची कामं आपल्याला एवढी माहीत नाही. आपण वचा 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 गेलो करायला, ते पण मला बडबड केले सगळे एका दिवसातच. आता हे आमच्याकडं 1 एकर रान आहे, तर सासू सून मुलगा तिघांनी 2 वाजेपर्यंत सकाळी, ती सासू तर म्हणणार 7लाच आलेली शेतात, सकाळी सकाळी तोंड धुतलं की लगेच शेतात आले 7ला. तर ते 2-3 वाजेपर्यंत त्यांनी केलं तिघांनी. आणि हे येईपर्यंत 12 वाजेपर्यंत मी अर्धी शेती म्हणजे मी 1 एकर 12 वाजेपर्यंत मी खोडक्या ते काय म्हणतात बुडक्या खोडक्या ते जमा केल्या. मग हे आल्यानंतर मग दोघांनी मिळून पुन्हा अर्ध केलं. तिकडं तर थोडं पातळ होतं. कामाला एकदा मी लागले ना, मी माघार घेत नाही आणि मी कष्टाला घाबरती नाही आणि मी कामाला लाजती नाही. मला कामाची कसलीच लाज वाटत नाही. कामाची कसली लाज धरायची. पण झालं जरा ओव्हर झालं, ओव्हरलोड झालं काल, भरपूर झालं, भरपूर म्हणजे मला त्रासच झाला. <laughs> असं आता आजचा दिवस गेला. काल गोळी खाल्ली मी, पण मला त्या गोळीचा असरच नाही. तुम्हाला सांगू का, मी लवकर गोळी पण खात नाही, किती पण डोकं दुखू द्या. आत्ता आत्ता कधीतरी गोळी खाते. मुलांना समजतं आणि मुलांचं खरंच मुलांची साहजिकच आहे, मुलं काळजी करणार. आणून देतात गोळी, आणून दिली हातामध्ये तर खाणार नाही, तर गोळी खात नाही. मला असलं गोळे बिळे मी कधी खात नाही. थोड्या वेळाने माझं राहतं, पण परमेश्वराची आपल्यावर भरभरून कृपा आहे. पण आजचा दिवस मला जरा असं उदास वाटला हो, म्हणून मी म्हटलं चला आता मी म्हटलं का आपण उदास बसायचं, एवढी मोठी माझी फॅमिली आहे. असो, ज्याला कोणी नाही त्याला परमेश्वर असतो ना, तसं जरी मला जर कोणी नसलं आपले, आता मला कोणी नाही म्हटलं तर काय, माझी फॅमिली, माझे मिस्टर, 2 मुलं, एक मुलगा आणि मुलगी. आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही 5 मेंबर आहोत. आता नवीन पण एक मेंबर आलेला आहे आमच्याकडे. आम्ही 5 मेंबर आहोत आणि छोटीशी माझी फॅमिली आहे, पण खूप छान आहे. सगळे समजदार आहेत, मुलं पण छान आहेत. आणि आता नवीन मेंबर आलेला पण छानच आहे. आणि आता नवीन मेंबर आलेले माझे पाहुणे आहेत, फॅमिली आहे, ते पण छानच, मला चांगले पाहुणे मिळाले मला. समजदार आहे, सुशिक्षित आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? आपल्या मुलांना पण पाठिंबा जवळच्या जवळ. तरी पण काय माहिती कधीतरी असं होतं उदास. असा मला ना का आज जसं मला वाटलं ना, 2-3 वर्षापूर्वी मला जसं वाटलं तसं मला आज पुन्हा कधीतरी म्हणतं ना, पृथ्वी गोल आहे, फिरून फिरून ते दिवस येतातच काहीतरी, तसं मला आज मला झालं. मला फार अबसेंट झाले मी. मी कधीच कुठे जात नाही. मी हे आमचं घर सोडून कोणाच्या वस्तीवर बसायला जात नाही, कोणाच्या घरी बसायला जात नाही, मला सवयच नाही. तिकडे पण तसंच होतं, आपल्या घरी येतात सगळे पण आपण नाही कुठे जात. पण आज मी आमच्या चुलत जाऊबाई तिकडे शेतात त्या पाणी काढून देत होत्या, तिकडे मी गेली होती. त्या त्या म्हणाल्या हैराण झाले, अरे बापरे कधी नाही येणारी व्यक्ती. मला म्हणाल्या का गं बाई दीदी का आली? मी म्हटलं काय नाही, मी अशीच आले बाई. नाही नाही तू अशी येणारच नाही. म्हटलं नाही अशी. म्हटलं काय चाललंय असं तसं. पण मी काय तिकडे जास्त बोलले नाही. तोपर्यंत हे पण आले, लिंब घे, हे गेले ते लिंबणीची रोपं आणायला आले. मग आपले आजचा दिवस माझा संध्याकाळचा तरी माझा दिवस चांगला जावं मित्रांनो, असं मी तुम्हाला म्हणते. संध्याकाळीचा तरी माझा दिवस चांगला जावो. हे माझ्या बाबू बघा कशा ह्याच्या ढेरीला कशा थंड थंड वाटतं. ह्याच्या ढेरीला खाली हे शंड आहे ना, हे शंड वाटतं ना, हे नोज कसे थंड थंड नोज आहे, हे शंड शंड नोज आहे माझ्या बाळाचा. आज गंध बिंद लावलाय माझ्या बाळाने ना. बाळा हा हाय कर, हाय कर, असं हाताने कर. Hi friends, how are you? ओ शेठ हाय करा ना, हाय कर, हे बघ असं कर, हाय कर. Hi friends, how are you? अरे अरे खूप बाबू माझा हुशार आहे. ह्यामुळे तर आम्हाला सगळं <coughs> मन लागतंय. <coughs> आम्हाला ह्याच्यामुळे तर आम्हाला सगळ्यांचं, आम्हाला ह्याच्यामुळे मन लागतं आमचं, आम्हाला छान वाटतं. अशा प्रकारे आमचा ब्रुनो आणि मी आज केला मसाले भात फक्त. आता मी गवारीच्या शेंगा करणार आहे, गवारीच्या शेंगाची भाजी करणार आहे. अशा प्रकारे आजचा दिवस गेला. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की काहीतरी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंट नाही केलं तर चालेल, तुम्ही पाहताय हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद.